माजी आमदार रमेश थोरात यांचा केला मोठा खुलासा. जातीपातीचं राजकारण किंवा व्यक्तिगत द्वेष नाहीत. माझ्या बातमीचा चुकीचा अर्थ काढू नये. मी कधीही कोणत्याही व्यक्तीबद्दल आणि जातीपातीचं राजकारण किंवा व्यक्तिगत द्वेष माझ्या 50 वर्षांच्या राजकारणात व मनातही ठेवला नाही आणि कधीच ठेवणारही नाही. याबाबत माजी आमदार रमेश थोरात काय म्हणाले ते पहा. Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Daund.
नमस्कार, मी रमेश थोरात. काल एक व्हिडिओ माझा व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये मी जातीपातीचं राजकारण करतो अशा प्रकारे काही लोकांनी माझा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु गेली मी 50 वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो आहे. मी आज तागायत कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही, आजही केले नाही, उद्याही करणार नाही, पुढच्या भविष्यकाळातही करणार नाही. आणि त्यामुळं माझ्याबद्दल गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे, तो अतिशय चुकीचा आहे. मी त्यांना एकच की त्यांचा आवाका त्यांनी तपासावा अशा प्रकारचं बोललो आहे. मला बोलायचं होतं, एखाद्यावेळेस आवाक्याचं अवकत असा शब्द गेला जरी असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करीन, पण अवकत या शब्दाचा अर्थसुद्धा कपॅसिटी हाच होतो, त्याच्यात वेगळा असा अर्थ निघत नाही आहे. आणि म्हणून त्याचा धचा मा कुणी करू नये आणि समाजामध्ये गैरसमज करू नये. समाजाला सगळ्या या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला खडा ना खडा माहिती आहे, रमेश थोरात जातीपातीचं राजकारण अजिबात करत नाही, म्हणजे आजपर्यंत कधी केलेलं नाही, इथून पुढच्या काळातही करणार नाही, हे मला मुद्दामून या निमित्तानं सांगायचं आहे.